नाही तुमच्याकडं. आज तुमच्या अंगातले पांढरे शिपीत कपडे कुणामुळे आहेत? तिच्या साबणीमुळे म्हणते वाजवा टाळ्या ह्यांच्यासाठी. उद्यापासून यांची पत्नी कोण आहे हो? उद्यापासून यांच्या पत्नीने ह्या दादांना फक्त साबण द्यायची. फक्त काय द्यायची? साबण द्यायची. त्यांना म्हणायचं पांढरे कपडे साबणीपासून हे साबण घ्या, है की नाही? अहो 3.5 शक्तीपीठ तुमच्या घरात आहे. तुमची पत्नी, तिला मान द्या, तिला सन्मान द्या. हे बघा, लक्ष्मी तुमच्या घरी आहे ना 24 तास वास्तव्य करीत. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या घरच्या लक्ष्मीला मान दिला त्या दिवशी तुमच्या घरी लक्ष्मी 24 तास वास्तव्य करील. लिहून घ्या माझ्याकडून, 24 तास. आणि ज्या दिवशी तुम्ही पत्नीला शिवीगाळ केली, अपमान केला, त्या दिवसापासून तुमच्या घरची लक्ष्मी गेली म्हणून समजा. जो पुरुष आपल्या पत्नीला मान सन्मान देतो त्याचा खिसा हमेशा पैशानं भरलेला असतो. जो पुरुष पत्नीचा अपमान करतो त्याचा खिसा कायम फाटका, कायम फाटक, कारण कायम तोंडात शिवी आहे, कायम तोंडात शिवी आहे. अरे नवरात्रात 9 दिवसात तरी शिव्या देऊ नका. कशाला उपास करता, कशाला देवीच्या घरच्या देवीला शिव्या द्यायच्या आणि त्या देवीच्या पाया पडायचं. अहो ज्या दिवशी घरच्या देवीची पूजा कराल ना त्या दिवशी देवच तुम्ही. घरच्या देवीची उपासना जर करत नसाल ती देवी आहे तुमच्या घरची. हे बघा, एका माणसाला, ज्येष्ठ व्यक्ती होती अशी बाबांसारखी, 65 वर्षाची ज्येष्ठ व्यक्ती, आणि त्या ज्येष्ठ व्यक्तीला दारिद्र्यानं सांगितलं, आज मी तुझ्या घरी येतोय, 3 मुलं, पिढ्यान पिढ्याचं वैभव, पिढ्यान पिढ्याची श्रीमंती. आणि त्या माणसाला सांगितलं दारिद्र्यानं मी तुझ्या घरी येतोय. पण तो ज्येष्ठ होता, श्रेष्ठ होता, आपल्या राजेंद्र महाराजांसारखा श्रेष्ठ. तो म्हणला तुझ्या हिंमत असल तर येऊन दाखव. दारिद्र्याला चॅलेंज केलाय दुश्मनाला, तुझ्यात हिंमत असेल तर येऊन दाखव. तो म्हणला आजच आजच झाली सुरुवात. दिवस उगवला, खटल्याचं घर, एकत्र कुटुंब, 3 मुलं, 3 सुना, सासू, काय घरचं वैभव. आणि मग धाकली सून जी होती तिच्या मैत्रिणीचा फोन आला, अगं मी आले, ये ना मला भेटायला. ती म्हणली बाई एकत्र कुटुंब, कामं वाटून दिल्यात, करावाच लागत्यात, माझ्याकडं काम भाजीचं, मधल्या सुनेक पोळ्याचं आणि थोरल्या सुनेक धुण्याचं. सासूबाई आले गेलेले बघते, तरी पण जमलं तर येते. भाजी शिजवली आणि भात चुलीवर शिजत टाकला आणि थोरल्या जावेकडे गेली आणि म्हणली, हे बघ चुलीवर भात शिजत टाकलेला आहे, काय कर त्यात मीठ टाक, हलव एकदा आणि झाकण ठेव, आपोआप शिजतो. जाव म्हणली, तुला तेवढाच उद्योग आहे, चिमी आली गोमी आली, चिमी आली गोमी आली, मला काय जमणार नाही. मधल्या जावेकडे गेली, म्हणली भातात काय कर, सुरुवात झालेली आहे ही लक्षात घ्या, भातात काय कर म्हणली मीठ टाक. मधली जाव म्हणली मला नाही जमणार बाई, माया माग चपात्या करू करू माई कंबर गळून गेली, तुपलं तू बघ. आत्याबाई तुम्ही तरी हो भातात फक्त मीठ टाका. आत्याबाई म्हणल्या बा शिजव, झाकण ठेव, सगळं झाकून पाकून ठेवून मैत्रिणीकडे जा. ही तशीच गेली. ही मैत्रिणीकडे गेली, थोरली जाऊ म्हणली कधी नव धाकट्या जाऊनी काय सांगितलंय, मीठ टाक खायला. मधली जाऊ म्हणली कधी नव धाकट्या जाऊनी काय सांगितलंय. सासू म्हणली कधी नव धाकट्या सुनानी काय सांगितलंय. किती जणींनी मीठ टाकलं, खिचडी भात कसा झाला असेल. आता सुरुवात होणार आहे, सुरुवात. ज्येष्ठ व्यक्ती दुपार झाली आणि जेवायला आली, जेवायला आली आणि जेवायला बसली. मग खायला बसली की भातात काय लागलं? तुम्हाला काय वाटतं, ओरडली असेल, आरडली असेल? तुम्हाला काय वाटतं? मावल्यांनो, अशा किती महिला आहेत की भाजी बिघडली कशी बी होऊ तरी तुमचे नवरे चुपचाप खातेत. अशा किती महिला आहे? फक्त बोटवरती करा. दोघी जणी आहे, दोघी जणीसाठी टाळ्या वाजवा. आणि ताई, या देवीच्या मंदिरात मी तुम्हाला लिहून देते, तुमच्या घरी आयुष्यभर भरभराट राहील, आयुष्यभर कधीच काहीच कमी पडणार नाही तुमच्या घरी. बाबा, ज्येष्ठ बाबा एक शब्द बोलले नाहीत, कधी दही खाणारा नाही. म्हातारीला सांगितलं दही आण, झालंय काय, उभ्या आयुष्यात कधी दही खाल्लं नाही ना आज दही मागत आहेत. पण बाबा चाप्टर होते. खिचडी भातात काय केलं, दही टाकलं आणि चुपचाप खाल्लं, चुपचाप खाल्लं. हे आपला नवरा असता ताटच फेकून दिला असतं, हे भांडण ताटावरून उठून गेला असतो, अशी भाजी तशी भाजी अशी भाजी तशी, आहे की नाही? आणि जो माणूस ताटावरून उठून जातो ना त्याला अन्नासाठी तरसावं लागतं. अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नो हे जाणीजे यज्ञ कर्म. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे आणि त्याला जर नाव ठेवलं ना तो उपाशी राहायची वेळ येते, उपाशी शिळं पाक मागायची वेळ येते.
त्याला असं वाटतं कुणीतरी मला शिळं पाकं आणून द्यावा, पण ते अन्न म्हणतं जेव्हा तुझ्या ताटात ताज आलं होतं तेव्हा तू मला डावलून गेला, तू मला नाव ठेवलं. अन्न हे पूर्ण ब्रह्म, म्हणजे ते ब्रह्म आहे ब्रह्म, देव आहे देव. अन्नाला नाव ठेवणं म्हणजे साक्षात देवाला नाव ठेवणे. बाबांनी काहीच बोलले नाही, खाल्लं ना तसं दह्यात कालून. थोरला मुलगा आला, जेवायला बसला. आई बाबा जेवले का ग? हो जेवले. बाबा काही म्हणले? काहीच नाही म्हणले का? काय झालं? काही नाही. बाबा जेवले ना? हा, पण म्हणता का का दही का नाही, दही काढून खाल्लं गे? मग मला पण एक वाटी काय आण म्हणाला दही. माधवा आला, माधवा म्हणला दादा जेवला का? हो, दही काढून खाल्लं बाबा, मला काही कळलं नाही, मला पण एक वाटी काय आण, दही आण. धाकटा आला, धाकटे जेवले सगळे? हो, दही काढून खाल्लंय सगळ्यांनी, मला पण आण. त्यानं दही काढून खाल्लं. तिघ जण जेवले, चौघ जण जेवले. काय केलं? दही काढून खिचडी भात खाल्ला. पण म्हणले का? मग जेव्हा या तिघी चौघी जेवायला बसल्या आणि तोंडात घास गेला की बघतोय तो बाई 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 बाई. ही म्हणती मीठ तू टाकलं, ती म्हणती मी टाकलं, ही म्हणती मी टाकलं, सगळ्यांनी काय टाकलं होतं? पण हे बघा, घरची ज्येष्ठ माणसं काहीच बोलली नाहीत, आपण कशाला काय बोलायचं? म्हणून त्या तिघी चौघींनी पण काय केलं, तसाच भात खाल्ला तो. संध्याकाळ झाली, संध्याकाळ झाली, ते दारिद्र्य आलं आणि बाबांच्या चरणावर साष्टांग दंडवत घेतला. माणसानं असं वागावं की दुश्मनानं चरणावर लोटांगण घ्यावं. दारिद्र्यानं त्या ज्येष्ठ बाबांच्या चरणावर लोटांगण घेतलं, सांगितलं मी तुझ्या घरी आयुष्यात काही एक दिवस सुद्धा थांबू शकत नाही, कारण तुझ्या घरी काय शांती, शांती तिथं देवाची वस्ती. तुझ्या घरी काय म्हणून शांती धरा उतराल पैल तिरा. हे बघा, जिथं शांती आहे तिथं काय लक्ष्मी आहे, आणि जिथं लक्ष्मीला मान सन्मान आहे, लक्ष्मीचा काय केला त्यांनी? लक्ष्मीला मान दिला, लक्ष्मीला काय केला? सन्मान दिला. जी जी माणसं आपल्या लक्ष्मीला सन्मान देतात त्यांच्या घरी पिढ्यान पिढ्या काय नांदते? लक्ष्मी नांदते. आणि जी जी माणसं लक्ष्मीचा अपमान करतात त्यांच्या घरी 18 विश्व काय नांदते? म्हणून तुमचे 3.5 शक्तिपीठ ही तुमच्या घरातच आहे. त्या घरातील लक्ष्मीची पूजा करा. पूजा म्हणजे मी नाही म्हणत त्यांचे पाय धुवून प्या, पाय धुवून पिऊ नका हो, पण निदान नीट बोला हो, नीट बोला, समजून घ्या. सुख आहे दुःख आहे प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना काय करा, समजून घ्या. विठाला विठाला.